आहोत उमटे धरण एक चळवळ. ॲडव्होकेट राकेश पाटील आणि उमटे धरण संघर्ष ग्रुपने धरण दुरुस्तीसाठी केलेला एक संघर्ष. मार्च महिना आला की आपले सण येतात, गावोगावची यात्रा येतात, लग्नसराई येते, मुलांना शाळेला सुट्ट्या पडलेल्या असतात, मग मज्जाच मज्जा असते. पण काय, दरवर्षीप्रमाणे पाणी टंचाईची समस्या असते. तीन तीन दिवस, चार चार दिवस पाणीच येत नाही. मग आपण आपले सण कसे साजरे करायचे? याचे मुख्य कारण म्हणजे आपले उमटे धरण. उमटे धरणामध्ये गाळ साचला आहे. धरणाची निर्मिती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली असून त्याला आता सेहेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावे व तेहतीस वाड्या या उमटे धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. धरणामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साचल्यामुळे पाण्याची साठवण क्षमता कमी झाली आहे. धरणाची भिंत जीर्ण झाली आहे. फिल्टर तुटला आहे. मातीच्या बंधाऱ्याला जवळजवळ पन्नासहून अधिक भगदाड पडले आहेत. मग पाणी शुद्ध कसे मिळणार? दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस सालापासून धरणाच्या संरक्षण भिंतीच्या दुरावस्थेची तक्रार जिल्हा परिषदेकडे केली होती. मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येत आहे. दोन हजार एकोणीस साली माझेरी आगरी ग्रुपने श्रमदान करून शासनाला प्रदर्शनास आणून दिले, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. हे आम्ही दोन हजार एकोणीसच्या गणपती डेकोरेशनमध्ये श्रमदान करणे हे थोडक्यात दाखवले होते. उमटे धरण संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी राकेश पाटील व नंदेश गावंड यांनी सत्तेचाळीस गावातील प्रत्येकी चार माणसे कलेक्टर ऑफिसमध्ये घेऊन गेले असता लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे अधिकाऱ्यांनी पाण्याच्या प्रश्नावर बोलण्यास नकार दिला. पण उमटे धरण हे शेवटची घटका मोजत आहे. हे काम कोण करणार? पुढच्या वर्षी हेच परत तीन तीन दिवस, चार चार दिवस पाणी नसणार. संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी यांनी सामाजिक कार्यकर्ते व धरणाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या नागरिकांना धरणातील गाळ काढण्यास सहकार्य करावे. यामध्ये जनता व सामाजिक कार्यकर्ते पुढे आले. दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी अंदाजे पंधरा डंपर, पाच पोकलेन, पाच जेसीबी व प्रशांत नाईक, चित्रलेखा पाटील, सुरेंद्र म्हात्रे यांनी एक एक पोकलेन व एक एक गाडी अशा प्रकारची मदत केली. तसेच दिवीपारंगी गावातील जयवंत ठाकूर यांनी सर्व सहकार्यांसाठी जेवणाची व्यवस्था केली.
Max Maharashtra news व न्यूज इंडिया यांनी ही बातमी जनतेपर्यंत व शासनापर्यंत पोहोचवली.